पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाला शूटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवून देणारा kolhapurचा सुपुत्र आणि ब्रँड kolhapur स्वप्नील कुसाळे बुधवारी 21 ऑगस्टला kolhapurात येतोय. आपण सर्वजण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वप्नीलचे स्वागत करूया. ताराराणी चौक, कावळा नाका, kolhapur इथं सकाळी 9 वाजता हजारोंच्या संख्येनं उपस्थित रहा. मिरवणूक मार्ग Tararani Chowk, Dabholkar corner, Venus corner मार्गे दसरा चौक या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे. यानंतर भोगावती कारखान्याच्या वतीनं आयोजित मिरवणुकीनं कांबळवाडीकडे रवाना होणार आहे. शुभेच्छुक aamdar satejpatil, aamdar Ruturaj Patil.
अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
rashiwade येथील निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं श्री नागेश्वर मंदिर. 11व्या शतकातील जागृत देवस्थान म्हणून rashiwade येथील श्री नागेश्वर देवालय पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. kolhapurपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या rashiwade गावातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं नागेश्वर मंदिर आहे. rashiwade मालसोडे मार्गावर निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराच्या गाभाऱ्यात महादेवाची पिंड आहे. गाभाऱ्याबाहेर नंदी आहे. या पिंडीवर दररोज पहाटे रुद्राभिषेक घातला जातो. बेल फुले वाहिल्यानंतर नित्यनियमाने आरती केली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात बसून ध्यानधारणा केल्यास मनाला प्रसन्नता व एक वेगळी अनुभूती मिळते. श्रावण महिन्यात rashiwade येथील श्री नागेश्वर मंदिरात दर्शनासाठी दिवसभर rashiwade व परिसरातील हजारो भाविक मोठी गर्दी करतात. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये उपवास, व्रतवैकल्य, अभिषेक, पूजा केल्याने महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर होते. सर्व प्रलंबित कामे मार्गी लागतात. या पुराण कथा व आख्यायिकानुसार श्रावण महिन्यात दररोज rashiwade येथील नागेश्वर मंदिरात पहाटे अभिषेक, पूजा, महाआरती, शेकडो भाविक उपस्थित असतात. नागेश्वर देवालयाच्या दर्शनासाठी rashiwade व परिसरातील भाविकांची मोठी गर्दी होते. भाविकांना दर सोमवारी उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात येत असतात. महाशिवरात्र, त्रिपुरारी पौर्णिमा तसेच दर महिन्याच्या अमावस्येला महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. या श्री नागेश्वर देवालयास क वर्गाचा तीर्थस्थळाचा दर्जा मिळाला आहे. RKNEWS प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, rashiwade.
नम पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्री शंभो नागेश्वर महाराज की जय. rashiwade परिसरातील rashiwade म्हालसवडे मार्गावर rashiwade गावातलं नागेश्वर मंदिर हे अत्यंत जागृत आणि परिसरातील सर्व भक्तांच्या श्रद्धेचं स्थान आहे. परिसरामध्ये नागेश्वरचं नागाचं मंदिर असणार हे एकमेव मंदिर आहे. तसंच ह्या मंदिरात 11व्या शतकापासूनची स्थापित झालेली पिंडी आहे असं जेव्हा इथं वज्रलेप झाला त्यावेळा वज्रलेप करणाऱ्या लोकांनी सांगितलं की या पिंडीची रचना साधारणपणे 11व्या शतकातल्या पिंडी जशा होत्या तशी आहे, म्हणजे इतकी ती प्राचीन आहे. या ठिकाणी या मंदिराच्या परिसरात, या मंदिराच्या गाभाऱ्यात आपण जर येऊन थांबलो, बसलो तर एक वेगळ्या प्रकारची अनुभूती इथं निश्चित अनुभवायला मिळते आणि त्यामुळं परिसरातील सर्व लोकांचं या नागेश्वरवर अत्यंत भक्ती आहे, अत्यंत श्रद्धा आहे आणि ह्या श्रद्धेच्या वातावरणात हा श्रावण महिना या नागेश्वरच्या मंदिरात अत्यंत जोरानं, अत्यंत उत्साहानं असा साजरा केला जातो. श्रावण महिन्याच्या निमित्तानं प्रत्येक दिवशी आषाढी अमावस्या ते श्रावण अमावस्या या प्रत्येक दिवशी पहाटे 4 वाजता रुद्राभिषेक केला जातो. त्याच्यानंतर 5:30ला जी आरती होते त्या आरतीला परिसरातील प्रचंड संख्येनं लोक हजर उपस्थित असतात. मंदिरात उभारायला सुद्धा जागा राहत नाही, इतकी मोठी संख्या याच्यामध्ये असते. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या उपवासाच्या पदार्थांचं वाटप केलं जातं. अनेक गावातील अनेक तरुण मंडळं, अनेक भाविक गृहस्थ यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे पदार्थ महादेवाच्या नैवेद्याला, नागेश्वरच्या नैवेद्याला आणतात आणि मग नंतर त्याचं सर्वांना वाटप केलं जातं. अत्यंत श्रद्धेचं, अत्यंत निसर्गरम्य अशा वातावरणात असलेले हे नागेश्वरचं मंदिर हे सर्वांच्या अत्यंत भक्तीचं आणि श्रद्धेचं स्थान आहे. या ठिकाणी येऊन जर तुम्ही अनुभूती घेतली तर तुम्हाला निश्चितपणानं एक वेगळा अनुभव मिळेल आणि तुम्हाला या नागेश्वरच्या तन्वी चरणी तुम्ही अत्यंत लीन व्हाल. अनेकांच्या मनोकामना पूर्ण करणारं, अनेकांच्या मनोइप्सित पूर्ण करणारं असं हे नागेश्वरचं मंदिर आहे आणि हे अत्यंत प्रसिद्ध असं आहे. आपणही त्याचा दर्शनाचा लाभ घ्यावा, आपणही तिथे येऊन कृपावंत होऊन जावं अशी तुम्हा सर्वांना विनंती. नमः.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.